अय, आज काय बनवते स्पेशल?
हा बोल ना.
पाहुणे आल्यात आपल्या घरी.
आज स्पेशल चिकनची भाजी बनवणार आहे.
ओके, हे बघा आज चिकनची भाजी बनते मस्त. आज आमच्या घरी खूप पाहुणे आलेत. बाई, हे बघा हे दोन मुलं आलेत. असं कर.
ते दोन मुलं कोण आहेत सांग?
<laughs>
माझे भाचे आहेत.
माझे भाचे आहेत.
हा?
हे बघ असं हाय कर, हाय कर असं.
भावाचे मुलं आहेत. असं कर ना बाय, असं कर ना, हाय कर ना.
ते आपल्यामध्येच धुवून देत.
त्यांना कॅमेरा समोर.
हे माझे भाऊ आलेत. <laughs> असं करा. <laughs> हे बघा हे माझे बाबा पप्पा झाडं तोडायचे काम करतात. ते
आम्ही पेरू छाटलाय.
अगं झाड तोडायचं आपल्या दारासमोर झाड तोडते ते, झाड तोडायचं काम करते बाई.
छाटायचं. <laughs> अण्णा
ते नाही, आमच्या झाड छाटिंग करतो असं.
पेरूच्या झाडाची कटिंग केली म्हणजे
हा झाड छाटक छाटतायत.
कटिंग केली, कटिंग
त्याला फाट्या फुटत नवीन नवीन पालवी फुटते त्याला.
हम्म हा कटिंग कटिंग.
कटिंग चालू आहे म्हणून.
हे बघा हे पूर्ण झाड छाटले. ही बघा ही आमची वहिनी आहे, लई मस्ती करत असते. <laughs> हे बघा. <laughs> हाय. आला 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 आला. ह्याला बघा काय होतंय काय माहिती, इथं लपतोय सारखं. काढ हे, काढ.
नाही, त्याला कॅमेरा समोर नाही यायचं, जाऊ दे, नको घेऊ.
हे बघा आता भाजीची तयारी चालू आहे.
हिडू टाकू आम्ही ठिकाणी हिडू बघा मग.
भाकऱ्या घरात बनल्यात.
ही सगळ्या भाकरी करती, मी चुलीवर भाजी बनवणार आहे.
ते कॅमेरामॅन चालू आहे त्यांचा हिडू आता. बोलायचं पण आता कॅमेरा चालू तिकडे नीट सुरू कर ना.
आता मला टाइमच भेटत नाही कॅमेऱ्यातून.
तिकडे आपण ते कॅमेऱ्याचं काम चालू आहे शूटिंगचं, म्हणून जरा बरं. लखन टरबूज खात बसलाय. हा
बाबू पडशील. इथं चाकू असताना आणला, घरात नेला का तुम्ही?
काय करते आता?
कांदा कापी दे ना. बाई बघ कशी चाकू खाती झाडाचे काढून.
हे बघा ही बाई चक्को खायला लागली. <laughs>
खाऊन दिला बाई मला चिक्कू.
खा ना मग.
कवा येणं होतंय कवा नाही.
हम्म
होतोय म्हातारा काम करायला गेलं.
चला आता रेसिपीला स्टार्ट.
तेल टाकलंय, तेल लाल झाले, लसूण टाकून घेते. लसणाची फोडणी द्यायची. आणि पाणी घेतलंय, चिकन धुवून घेते मस्त पैकी.
त्याला चावीच लागत नाही ते. गाडी घ्यायची दुसरी चावी.
गुंडू बाबा इथं बसलास.
काय नाही केलं ते?
किती एक दीड किलो, दीड दोन किलो आणलंय वाटतं चिकन दादा साहेबाने आज. जाळ काय बाहेरच लागतोय वाटतं सगळा. थोडासा अख्खा मसाला टाकणार आहे. एक कांदा कापून घेतला तो पण टाकते.
त्यांचं मोठं मुलगा नाही खात, लहाना खाईन थोडंफार असं.
कांदा लाल झालाय. एक गरम मसाला, कोथिंबीर आणि लाल तिखट आहे ते टाकून घेते. थोडस पाणी, मसाला करपायला. गरम मटन मसाला आहे थोडासा,
जा इकडे, तुला खायला
थोडीशी हळद आहे.
दे. ने. ते मामाला एक दिन, मामाला एक दिन.
काय खातो, काय खातो?
संत्रे संत्रे.
हे बघा इथं संत्रीची पार्टी चालू आहे यांची. <laughs>
ते आणलं पहिले.
हे घ्या.
बोला ना, बोला.
बिझी आहेत, बिझी फोनमध्ये. मम्मीची पण रेसिपी.
तर मसाला वाटलेला टाकून देते सगळा.
किती किलो आहे का चिकन मम्मी?
दोन दीड.
दोन दीड किलो चिकन आणला आहे आम्ही मस्त.
आज उशीर झाला ना तर लय ऊन पडलंय स्वयंपाकाला.
हम्म आमचे पाहुणे जायचे चार वाजता <laughs> म्हणून लवकर के आता संध्याकाळीच केला असता.
अण्णाबाई नाही खात काय चिकन?
हम्म
कोण घे बघ, खाली वाकून घे,
अण्णाबाई नाही खात.
खाली वाकून, हा मग खाली. अच्छा घे.
काय पाहिजे तुला? पाणी वय मटक्यातलं पी ना मग. मीठ टाकते आता चवी चवीनुसार मीठ टाकून घेते.
त्या तांब्यात चांगलंच पाणी आहे ना, मग पिते. तर फक्त पाणी फेकायला लागला चांगलं म्हणायचं तर.
नको चांगलं पाणी होतं. चांग हा चांगलंय चांगलंय.
धर बाळा,
पी पी.
धर धर तुला.
हे बघा मसाला किती भारी झालाय. हम्म काय बोलतो?
बर दिदू, तर आता चिकन टाकून घेते. काय पाहिजे तुला? पी ना मटक्यातलं पाणी पी.
पिलं तर त्यातलं.
ते ना
काय आणलंय ते?
कोणचं
हे बघ ते चिंगडू आलंय इथं.
<laughs> आला आई कशी भाजी बघितली म्हणून बघायला.
जवळ नको येऊ.
दूर लागन तुला, दूर लागन बाबू. आई कशी भाजी करते म्हणून बघतोय तो. हा ना बाबू?
तू चिकन खातो?
हा
चिकन खातो तू? नाही खात. बस त्याच्यावरती.
या साईडला ठेवते बाबा, थांब दुकान लागत आहे. बाबूच्या डोक्यात लागलं वाटत. <laughs> बाबूला लागलं. त्याच्यात थोडस गरम पाणी टाकते, गरम झाल्या मग सोडते. बाबू पोळ
हे बघा आमचे दोन जण कसे बसलेत माकड.
मस्त झाले. आता पाणी टाकून देते.
चिंग गरम पाणी टाकले आता हे. मस्त भाजी होती आता आमची.
रसा किती करू का दिदे?
कर ना बराच मस्त भाकरी भात. हे बघा मम्मी भाजी आणती आता.
आणि आम्हाला बसू दे वादीचा सुतारा.
आणि हे बिना चिकन खाणार आहेत, चिकनला अजिबात हात नाही.
म्हणलं तिथं बसत
त्यांच्यासाठी साबुदाणा केलाय. उपासाचे चिप्स आहेत. हे इथं वरती बसलेत, चिकन खाणारे माणसं खाली बसलेत.
ते दारात. या अलीकडे. या अलीकडे.
हे बघा आमची भाजी किती मस्त झाली आहे.
भाजी मस्त झाली.
तुला कुठे दे मला.
आमचा छोटा पाहुणा.
तुला काय त्यांचे वेगळे.
मला ते छोट्या ताटात दे बरं का. मोठे छोटे. पकड, पकड, पकड.
वहिनी घ्या ना तुम्ही चिप्स हाताने.
दे ना तिला.
नाही
कशा हात भरतून टाकून मांजर इकडे तू.
आत्याकडे बघ.
मम्मी तू साईडला हो.
आत्याकडे बघ, आत्याकडे. लय भारी झालं जोरात. इकडं आत्याकडे.
इथं मी आहे, मी.
ये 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 मासावर ते दुसरं नाही खात हल्लीवर.
आत्या.
हे बघ मी असं कर, असं
पाहिजे.
आत्या कर, बाय कर.
बाबू असं काय चांगला.
आणि बस झालं, बस झालं.
खाऊन भाजी खाऊन दा सांग कशी झाली.
मो- मोना चल ना.
ए बाबा.
बाबू, ए बाबू, इकडे बघ.
आत्या काय म्हणते बघ.
असं असं कर, असं कर.
हा हाय कर.
बघा झालं आता, मस्त बसलेत सगळे.
मस्त पैकी दोन दोन हाताने. हा, बस आता, आता बस.
हम्म, जेव आता, आता जेव.
हा, जेव.
भाजी खाऊन सांग कशी झाली.
हा.
आणि छान झाली म्हणायचं का? असं म्हणायचं छान झाली.
छान छान. यम्मी यम्मी कर.
यम्मी.
यम्मी.
हा, इकडं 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 दीदी कर, दीदी कर,
यम्मी. ह्या का आम्हाला थम्सअप भेटला.
यम्मी कर.
यम्मी.
यम्मी.
दीदी कर, दीदी कर. असं कर, असं कर.
यम्मी.
<laughs>
यम्मी दाखव ना.
नका आता तो लाजायला लागला,
त्याला कळ.
गेले सगळे आता.
जाऊ दे. घे ना पराठे, घे ना.
वहिनी.
अलीकडे
हाय.
ह्या माझ्या दोन्ही वहिनी दमल्या काम करून बघा आज.
चला जेवायला.
या अजून अलीकडे बसता येत नाही. दिदे, तू तिथं बस.
हा बघा एवढे जण बसले आता जेवायला, मी पण बसणार आहे.
बरोबर.
ते त्यांच्यातच बसले जाऊन मम्मी.
न्या.
हा करू का बंद?
चल बाई. हा, चल.
चला बाय बाय आता.